महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण व्हिडिओ काढल्यामुळे सात दिवसांच्या आत या नायगाव पूर्वपासून ते परेरा नगरपर्यंत लाईटी लागलेल्या आहेत, एल ई डी लाईट लागलेले आहेत, स्ट्रीट लाईट. पण झालं आहे काय, वामन धाब्यापर्यंतच्या लाईटी बंद का ठेवल्या आहेत? ते महत्त्वाचं कारण आहे असं मागे आहे. पण ह्या लाईटी लागल्या त्याबद्दल प्रशासनाचे आभार मानतो आहे मी. जय महाराष्ट्र. आता दाखवतो तुम्हाला, दाखवा लाईट, दाखवा लाईट, दाखवा बघा, लाईट दिसल्या पाहिजे,
हं. हां.
बल्ब बल्ब दिसले पाहिजे, बल्ब बघा तुम्ही, तुमच्या याने बघा, तुमचं चित्र आले तरी चालेल. आता बल्ब दिसले पाहिजे याच्यामध्ये. हां, बल्ब बल्ब दिसले पाहिजे, बल्ब बल्ब दाखवा, बल्ब
मला मला असं दिसते बोलत.
नाही, हे बल्ब दिसले पाहिजे, वरचे वरचे बल्ब दिसले पाहिजे. एल ई डी लावले ना, असे बल्ब दिसले पाहिजे. हां, सोडू का गाडी सोडता?
हां.
बल्ब आले पाहिजे, बल्ब. हां, एल ई डी लाईट लावलेली आहे. तुम्हा तुमच्या याने काढा तुम्ही व्हिडिओ, बल्ब दिसले पाहिजे कसे पण करून. तुम्हाला बल्ब दिसले पाहिजे बघा, कॅमेऱ्यामध्ये बल्ब येतात का बघा. हां बघा, बल्ब आलेले आहेत, एल ई डी लाईट लावलेली आहे. आणि आपला व्हिडिओ गेल्यावर सात दिवसांच्या आता हे काम झालेलं आहे. थांबा एक मिनिट, असं दाखवा, असं असं दाखवा, असं बल्ब दिसले पाहिजे, बल्ब दाखवा, बल्ब बल्ब आणि एरिया दाखवा, बल्ब दिसले पाहिजे. एल ई डी लाईट लावली आहे ना, ती दिसली पाहिजे एल ई डी लाईट. तुम्हाला बल्ब कशी दिसते?
मला अशी दिसते
मागे दिसते,
हं, ना बाबा, मला पडून दिसत मला इथून.
पाठवून दिसते ना.
हं.
हां, बल्ब लावलेले आहेत आणि उजेड पण अख्खा लख्ख झालेला आहे आता. दिसतात आहे ना बल्ब, दिसतात आहे ना,
हं, हं.
पाहू शकता तुम्ही, आले बरोबर ना.
हो, हो.
आणि त्याबद्दल प्रशासनाचे खूप खूप आभार. पण एकीकडे काम करताना दुसरीकडे अंधार नाही झाला पाहिजे याची दक्षता घ्या प्रशासनाने पण, कारण नागरिक सर्वकडे आहेत आणि सर्व नागरिकांचं भलं होऊ दे, सर्वांना उजेड मिळू दे. कारण आता क्राईमचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळे कुठेही रस्त्यावर अंधार नको, प्रत्येक ठिकाणी असा लख्ख प्रकाश झाला पाहिजे ज्या ज्याप्रमाणे आता इथे झालेला आहे नायगाव पूर्व ते परेरा नगरपर्यंत.
आणि त्याबद्दल प्रशासनाचे पुन्हा एकदा खूप खूप आभार. सकाळी आपण व्हिडिओ काढला होता, ते लाईट लावण्याचं काम चालू होतं, पण आता हा प्रकाश दाखवण्यासाठी मी आलो आहे खास करून. आणि जिथे अंधार आहे तिथे एक एक खांबा टाकून द्या, जेणेकरून तिकडे पण लाईट लागेल. दिसतोय ना?
हो.
आणि अशा प्रकारे जर काम केलं तर मला खूप बरं वाटतं. कारण प्रशासन आपल्या व्हिडिओची दखल घेते, त्याबद्दल एक आनंद आहे. कारण आपण कुणाकडून काही मोबदला न घेता फक्त नागरिकांसाठी झटत असतो आणि प्रशासन आपल्याला त्यासाठी साथ देते, त्याबद्दल खूप खूप आभार प्रशासनाचे. आणि अशा प्रकारचा लख उजेड झालेला आहे, तर पुन्हा एकदा प्रशासनाचा आभार मानतो. वा, तिथे खरंच खूप लाईटीची गरज होती. जय महाराष्ट्र. आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र. स्टॉप करा आता. आले.